पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानाची सुरक्षा धोक्यात आली आहे. पगार न झाल्यामुळे येथील सुरक्षा रक्षक संपावर गेले आहेत. पैठण येथील प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर उद्यान सध्या बेवारस स्थितीत आहे. या उद्यानाची सुरक्षा धोक्यात आली आहे. येथील सुरक्षा रक्षक पगार होत नसल्यामुळे संपावर गेले आहेत. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून हे उद्यान रामभरवसे चाललंय. उद्यानाची झालेली दुरवस्था आणि धोक्यात आलेली सुरक्षा याकडे प्रशासनानेही दुर्लक्ष केलंय. हे उद्यान पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक येतात, मात्र येथील उद्यानाची स्थिती पाहून पर्यटकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. पैठण येथे नाथसागर आणि संत ज्ञानेश्वर उद्यान हे दोन्ही मोठे पर्यटन स्थळे आहेत. येथील उद्यानाच्या सुरक्षिततेची जबाबदारी औरंगाबाद येथील सहारा सुरक्षा एजन्सीकडे देण्यात आली आहे. या एजन्सीमार्फत उद्यानाच्या सुरक्षिततेसाठी 22 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. मात्र गेल्या 3 महिन्यांपासून या सुरक्षा रक्षकांचे पगार न झाल्यामुळे सर्व सुरक्षा रक्षक संपावर गेले आहेत. मात्र यामुळे संत ज्ञानेश्वर उद्यानाची सुरक्षा धोक्यात आली आहे. यामुळे प्रशासनानं यात लक्ष घालावं अशी मागणी येथे उद्यान पाहण्यासाठी येणारे पर्यटक करत आहेत.
आमचं पेमेंट झालंच पाहिजे, आमचं पेमेंट झालंच पाहिजे, आम्हाला कायमस्वरूपी, आम्हाला कायमस्वरूपी.
मध्ये असून 3-3 महिने पेमेंट इथं मुलांचं होत नाही. तर पोरांचं असं म्हणणं आहे की आम्हाला समजा 7,000 8,000 असं पेमेंट मिळालं असं पोरांची मागणी आहे आणि ते वेळेवर मिळालं पाहिजे. समजा त्यांचं काय फंड वगैरे कटत नाही, ते वगैरे काहीच नाही आहे, म्हणजे सुरक्षा असते ते काही भेटत नाही. तर पोरांनी आज सकाळपासून समजा संप केला आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि एक आमच्या गार्डनचे अधिकारी आहे त्यांना एक निवेदन दिलं आहे. पेमेंट पण भेटलं पाहिजे लवकरात लवकर. पोरांचाच मागणी आम्हाला यांच्यातर्फे इथं लावून घेण्यात यावी, म्हणजे गार्डनतर्फे सेक्युरिटीला समावेश करण्यात यावे अशी पोरांची मागणी आहे.
हो, PF काढला पाहिजे. 3 वर्षांनी काम करतो, अजून पेमेंट होत नाही कधीच. 4,500 महिने, त्यात पण 20 तारीखला पहिले बोलले 20 तारखेला देऊ, आज 30 तारीख झाली, 1 तारखेला देतो, 2 तारखेला देतो, आज 13 तारीख तरी पेमेंट नाही. हे काही मुलाच पेमेंट नाही आजपर्यंत. आमच्या इन्चार्ज 4 महिन्यापर्यंत पेमेंट नाही. दरवेळेस भांडूनच पेमेंट घ्यावं त्यांची, दरवेळेस असं एकही दिवस गेला नाही की याला भांडून पेमेंट घेतलं नाही.
यांनी निवेदन माझ्याकडे दिल्यानंतर मी माझ्या अधिकाऱ्यांना तात्काळ फोनवर भ्रमणध्वनीद्वारे त्यांना कळवलं, या लोकांनी आज संप केलेला आहे, तर त्यांच्या संपाबद्दल तुम्ही काय हे करणार म्हणून. तर ते म्हटले किंवा आपण आता संस्थेशी संपर्क करू म्हणे, या लोकांशी आपण डायरेक्ट कसं काय बोलू शकतो म्हणे.